अरे यार, हा Amir khan तर रिअल लाईफ मध्ये पण Ghajani आहे. 1998 मध्ये जेव्हा Amir khan आणि शाहरुख खान सोबत एक पार्टी करत होते, त्यावेळेस शाहरुख खानने एक लॅपटॉप ऑर्डर केला आणि तेव्हा शाहरुख खानने Amir khanना विचारलं, तू कोणता लॅपटॉप यूज करतो? तेव्हा Amir khan बोलला, मी लॅपटॉपच यूज नाही करत. तेव्हा शाहरुख खान बोलला, तू पागल आहेस काय? अरे लॅपटॉप खूप कामा येतो, तू एक लॅपटॉप घेऊन टाक. एक काम कर, मी दोन लॅपटॉप मागवतोय, एक तुला ठेव, एक मी ठेवतो. तर Amir khan हो बोलला. त्यानंतर काही दिवसांनी जेव्हा लॅपटॉप इंडियामध्ये आला तेव्हा एक लॅपटॉप शाहरुख खानने Amir khanला गिफ्ट केला आणि Amir khan laptop बघून खूप खुश झाला आणि Amir khanने तो लॅपटॉप आपल्या ड्रावरमध्ये ठेवून दिला. आणि या गोष्टीच्या 3-4 वर्षानंतर Amir khanच्या मॅनेजरचा लॅपटॉप खराब झाला. तेव्हा मॅनेजर बोलला, सर माझा लॅपटॉप खराब झालाय, मला लॅपटॉप पाहिजे. तेव्हा Amir khan बोलला, माझ्याकडे लॅपटॉप नाहीये, तुला नवीन घ्यावा लागेल. तेव्हा मॅनेजर बोलला, सर तुमच्या ड्रावरमध्ये एक लॅपटॉप आहे, तो मी यूज करू शकतो का? तेव्हा Amir khanला कळलंच नाही की हा लॅपटॉप आला कुठून. तेव्हा Amir khanच्या लक्षात आलं की 4 वर्षापूर्वी शाहरुख खानने मला एक लॅपटॉप गिफ्ट केला होता, हा तोच आहे आणि अजून तो ड्रावरमध्येच पडलाय. त्यानंतर त्याला ऑन करायचा प्रयत्न केला तर तो ऑनच नाही झाला. आणि अशा प्रकारे Amir khanने शाहरुख खानचे लाख रुपये बर्बाद तर केलेच, शिवाय लॅपटॉपची वाट पण लावली. आणि याच्यावरून सिद्ध होतं हा माणूस रिअल लाईफ मध्ये पण Ghajani आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.